शिवसेनेच्या वतीने आमदार शहाजीबापू पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली माजी नगरसेवक सोमेश यावलकर आणि शिवसेना महिला शहर संघटक आशा यावलकर यांच्या पुढाकाराने महिलांसाठी अठ्ठावीस ऑगस्ट रोजी सांगोला शहरातील अयोध्यानगरी ते सोमेश्वर करंजे अशा मोफत श्रावण मास यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. श्रावण मास यात्रेला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून दर्शनासाठी जाणाऱ्या महिलांसाठी तब्बल नऊ बसेसची सोय करण्यात आली होती. यामध्ये चारशे महिला सहभागी झाल्या. आमदार शहाजीबापू पाटील यांच्या हस्ते नारळ वाढवून दर्शन सोहळ्यासाठी बसेस रवाना झाल्या. यावेळी आमदार शहाजीबापू पाटील यांनी यापुढे देखील देवदर्शनाची सेवा अविरतपणे सुरू ठेवण्याची भावना व्यक्त केली. महिला वर्गाला एकत्रितपणे जाण्याची मिळालेली संधी ही अभूतपूर्व आहे. महिलांवर कुटुंबाची जबाबदारी असल्याने त्यांना देवदर्शनासाठी घराबाहेर पडता येत नाही. मात्र या श्रावणमास यात्रेतून देवदर्शनाचा आनंद घेता येणार असल्याचे महिलांनी सांगितले. महिलांना एकत्र करून देवदर्शन घडवण्याचा आमदार शहाजीबापूंचा उपक्रम कौतुकास्पद असल्याचे.